आज आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, तुमच्या आमचा सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय आंबेडकर साहेब, आपण इथे आहात. आपल्याबरोबर आलेली आपली सर्व कार्यकारिणी, प्रदेश अध्यक्षताई, त्याबरोबर उपस्थित असणाऱ्या दुसऱ्या ताई व आपल्या कार्यकारिणीतील सर्व सदस्य, त्यांच्या वतीने मी गेवराई शहरात, गेवराई तालुक्यात त्यांचं स्वागत करत आहे. साहेब, आरक्षणाची लढाई असेल, सामाजिक न्यायाची लढाई असेल, जगात ज्ञान ह्या शब्दाला समांतर शब्द म्हणजे आंबेडकर आहे. आंबेडकर, आम्ही एक गोष्ट सतत म्हणतो, ज्यावेळेसही कुठेही असेल तर बापांचाही बाप आंबेडकर. कोण? बापांचाही बाप आंबेडकर. जिथं कुठेही लढाई अशक्य असेल त्या लढाईला आंबेडकर हे नाव लागलं तर ती लढाई यशस्वी होते. आपल्या तालुका कार्यकारिणीने हा मेळावा, हा दौरा इथं आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचे देखील आभारी आहे. आणि महाराष्ट्रातील तमाम ओबीसीच्या वतीने आणि देशातील पहिला मंडल स्तंभ उभा करणाऱ्या डॉक्टर नारायणराव मुंडे यांच्या वतीने मी तुमचे गेवराई नगरीतही स्वागत करत आहे. साहेब, ही लढाई तुम्ही आमच्या आरक्षण वाचवण्याची हातात घेतली. आमचा कोणाच्याही आरक्षणाला विरोध नाही, फक्त आमच्या सत्तावीस टक्क्यात आम्हाला कोणी भागीदार नकोय, ही आमची मागणी आहे. आमच्या मागणीला तुम्ही पाठिंबा दिला, त्यासाठी तुम्ही स्वतः मैदानात उतरलात, त्याबद्दल या देशातील कोटी कोटी ओबीसींच्या वतीने मी आपला आभारी आहे. आपण मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, हे स्टेज मला आंबेडकरांचं या स्टेजवर बोलता आलं, हे भाग्य मला भेटलं, याबद्दल मी या कार्यकारिणीचा आपल्या सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. आणि माझी एकच विनंती आहे, या गेवराई शहरात वीस हजार लोकसंख्या आहे आणि त्यापैकी बारा हजार ओबीसी आहेत. बारा हजार ओबीसी आहेत, पण हे मैदान भरत नाही, कारण हा ओबीसी चारशे जातीत आणि वेगवेगळ्या लोकप्रतिनिधीच्या प्रभावाखाली विखुरलेला आहे. त्यामुळे आंबेडकरजी, मी दिलगिरी व्यक्त करतो, पण सामाजिक न्यायाच्या लढाईत हे आपल्याला अपेक्षित आहे. आपल्या पूर्वजांनी देखील दगड धोंडे खाल्लेले आहेत आणि आपल्याला ते खावे लागतात. फक्त एकच अशी घोषणा द्या की ती सर्वांनाच पुरण चढेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद. अतिशय महत्वाचं मनोगत सुघोषजी मुंडे यांनी या ठिकाणी व्यक्त केलंय. खरं तर मंदिरावरच्या झेंड्यासारखा एकाच ठिकाणी फडकणारा विकास हा सर्वसामान्य शेवटच्या थरातल्या माणसापर्यंत नेऊन पोहोचवणं ही अभिलाषा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाच्या माध्यमातून व्यक्त केली होती आणि ती आज रुजणं अतिशय गरजेचं आहे. यानंतर मी परमेश्वरजी वाघमोडे, धनगर समाज.